लासलगाव येथे सोन्याची पोत चोरून नेणाऱ्या दोन महिला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पत्रकार उमेश पारीख यांच्या सतर्कपणामुळे मंगळसूत्र चोरी करणारी महिला पोलिसांच्या ताब्यात. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात मध्यरात्री उशिरा गुन्हा दाखल. लासलगाव येथील पत्रकार उमेश पारीख यांच्या सतर्कपणामुळे एका वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून जबरी चोरी करणाऱ्या दोन महिलांपैकी एका महिलेस लासलगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. लासलगाव येथील बाजारदर शेजारी असलेल्या सुकेनकर चाळीत ऐंशी वर्ष वयोवृद्ध घरात एकट्या असल्याचा फायदा घेऊन दोन महिलांपैकी एका महिलेने त्यांच्या घरात प्रवेश करून त्यांना केळी खा असे कारण सांगून त्यांनी नकार देताच सदर वयोवृद्ध महिलेच्या अंगावर पाणी ओतून गळ्यातील सोन्याचे ओमपानासह सोन्याचे मणी असलेली पोत अंदाजे तीस हजार रुपये किमतीचे गळ्यातून बळजबरीने हिसकावून घराबाहेर पळाल्या. या दोन अज्ञात महिलांनी पोबारा केल्याची घटना घडली. या दोन्ही महिला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात उशिरा मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला असून एका महिलेला अटक करण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हिरव्या साडीत दिसणाऱ्या दुस दुसऱ्या महिलेचा शोध लासलगाव पोलीस घेत आहेत. वयोवृद्ध महिलेच्या घराजवळ राहणारे पत्रकार उमेश पारीख यांना समजल्याने त्यांनी सदर घटनेबाबत लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना फोनद्वारे माहिती दिली. लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. kanda Nagari न्यूजसाठी असे पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.